Hello friends, welcome back to Fashion and Style. आज मी घेऊन आले आहे 2024च्या ट्रेंडिंग आणि फॅशनेबल साड्यांमधील एक खास साडी, ब्ल्यूबेरी शिफॉन साडी. जर तुम्ही तुमच्या वॉर्ड्रोबसाठी काहीतरी खास शोधत असाल, तर ही साडी तुमच्यासाठीच आहे. चला तर मग या साडीच्या सुंदर डिझाईन आणि कलर पाहूया. ब्ल्यूबेरी शिफॉन शायनिंग फॅब्रिकपासून बनलेली ही साडी तिच्या प्रीमियम क्वालिटीमुळे खूप लोकप्रिय आहे. साडीत असलेल्या फ्लॉरल सिरोस्की डिझाईनमुळे ती अधिकच आकर्षक दिसते. स्कॅलॉप्ड कटवर्क बॉर्डरमुळे ही साडी एक रॉयल टच देते आणि तुमच्या लुकला स्टायलिश बनवते. हलकी आणि चमकदार असल्याने ही साडी कोणत्याही खास प्रसंगांसाठी योग्य आहे. साडीसोबत दिलेला बंगलोरी ब्लाऊज तिच्या लुकला परिपूर्ण बनवतो. ही साडी सण, लग्न समारंभ किंवा पार्टीसाठी उत्तम पर्याय आहे. फक्त 1199 रुपयांच्या किफायतशीर किमतीत उपलब्ध असलेली ही साडी 2024च्या फॅशनमध्ये अग्रस्थानी आहे. जर तुम्ही एक स्टायलिश आणि ट्रेंडिंग साडी खरेदी करण्याचा विचार करत असाल, तर ही साडी तुमच्यासाठी बेस्ट चॉईस ठरू शकते. जर तुम्हाला ही साडी आवडली असेल, तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच फॅशनेबल अपडेटसाठी आमच्या फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं मत आणि फीडबॅक आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद आणि पुन्हा भेटू एका नवीन फॅशन अपडेटसह.